सकाळी फिरायला जाणे हा हल्ली एक ट्रेंड झाला आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की फक्त सकाळी फिरायला जाणे या प्रकारामुळे काही कंपन्या जसं ट्रॅक सूट, स्पोर्ट्स शूज इत्यादी सारखं साहित्य विकणाऱ्या कंपन्या, पाण्याच्या बाटल्या त्याही वेगवेगळ्या डिझाईन्सच्या, कॅप्स म्हणजे टोप्या विकणाऱ्या कंपन्या आणि आता अगदी नवीन म्हणजे हेडफोन्स विकणाऱ्या कंपन्या याचा व्यवसाय अगदी तेजीत आलाय. पण रोज म्हणजे अगदी नियमित फिरायला जाण्याचा स्वतः त्या व्यक्तीला काय फायदा होतो, ही खरं तर स्वतः अनुभव घेण्याची गोष्ट आहे. पण आज आम्ही आपल्याला सकाळी फिरायला जाण्याचे काही फायदे सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्ही फिरायला जाण्याचा कंटाळा करत असाल तर तो करणार नाही. तर मंडळी बघूया हे फायदे काय काय आहेत. नंबर 1, सकाळी झोपेतून लवकर उठायची सवय होते. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण सकाळी लवकर उठण्यासाठी लवकर झोपावं लागतं, लवकर झोपण्यासाठी TV, mobile लवकर बंद करावा लागतो, जेवण वेळेत करावं लागतं. थोडक्यात ज्या गोष्टी आरोग्याला आवश्यक आणि चांगल्या आहेत त्या सगळ्या कराव्या लागतात आणि आरोग्याला आवश्यक आणि चांगल्या नाहीत त्या सोडाव्या लागतात. त्यामुळं झोप चांगली होते, डोळ्यांना आराम मिळतो, सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्या कामांना आपल्याला जास्त वेळ मिळतो. असे अनेक फायदे सकाळी झोपेतून लवकर उठण्यामुळे होतात. नंबर 2, नैराश्य आणि आळस दूर होतो. सकाळी फिरायला जाण्याने सकाळच्या शांत वातावरणात मन प्रसन्न होतं, त्यामुळे अंगातला आळस दूर होतो. आदल्या दिवशीच्या कामामुळे आलेला ताण नाहीसा होतो, त्यामुळे नैराश्य दूर होतं, मन उत्साहित होतं आणि हाच उत्साह आपल्याला दिवसभराच्या कामात उपयोगी पडतो. नंबर 3, शारीरिक क्षमता वाढते. चालण्यामुळे संपूर्ण शरीराला व्यायाम मिळतो, शरीर काटक बनतं आणि रोज चालण्यामुळे शरीराची क्षमता वाढत जाते. शरीरातलं रक्ताभिसरण सुधारतं, तसंच शरीराचं वजन नियंत्रणात येऊ लागतं. सुरुवातीला चालताना थकवा येतो, पण हळूहळू थकवा येणं सुद्धा कमी व्हायला लागतं किंवा बंद होतं. तसंच सुरुवातीला खूप घाम सुद्धा येतो, मात्र हळूहळू तो सुद्धा कमी होतो. हेच शारीरिक क्षमता वाढल्याचं लक्षण आहे, कारण आपल्या शरीराला कष्टाची सवय होते, त्यामुळे शरीर लवकर तापत नाही किंवा गरम होत नाही, पर्यायानं घाम येणं सुद्धा कमी होतं. नंबर 4, फुफ्फुसाची आणि हृदयाची क्षमता वाढते. दररोज चालण्यामुळे शरीराला एका लयीची सवय होते, शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं आणि त्यामुळे हृदयाची कार्यक्षमता वाढते, कारण शरीरातील रक्ताभिसरणाचा थेट संबंध हृदयाशी असतो. तसंच चालण्यामुळे श्वासांची गती वाढते आणि त्यामुळे फुफ्फुसाची कार्यक्षमता सुद्धा वाढते. सुरुवातीला चालताना जो दम लागतो तो सवयीने बंद होतो आणि हेच फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढल्याचं लक्षण आहे. नंबर 5, पचन सुधारतं. दररोज चालण्याने पूर्ण शरीराला व्यायाम मिळतो. साहजिकच शरीरातील ऊर्जा वापरली जाते, त्यामुळे शरीराला पुन्हा ऊर्जा मिळवण्यासाठी अन्नाची गरज लागते, त्यामुळे भूक वाढते आणि पर्यायाने पचन सुद्धा सुधारते. नंबर 6, रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. दररोज चालल्याने सगळ्या शरीराला व्यायाम मिळतो, पर्यायाने शारीरिक क्षमतेबरोबरच रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा सुधारते. नियमित चालणारी व्यक्ती सहसा आजारी पडत नाही, पण आजारी पडली तर लवकर बरी सुद्धा होते.
नंबर 7, स्नायू आणि सांधेदुखी कमी होते. दररोज चालल्याने सगळ्या शरीराला व्यायाम मिळतो. शरीरातील स्नायू बळकट होतात, स्नायूंची ताकद वाढते. तसंच सांध्यांना म्हणजे गुडघे, हाताच्या कोपराचे स्नायू, खांद्याचे स्नायू इत्यादींना सुद्धा पुरेसा व्यायाम मिळतो. त्यामुळे सांधेदुखीचं प्रमाण सुद्धा कमी होतं. नंबर 8, भूक वाढते. चालण्यामुळे शरीराला व्यायाम मिळतो, शरीरातील शक्ती खर्च होऊ लागते. त्यामुळे शरीराला ती शक्ती पुन्हा मिळवण्यासाठी अन्नाची गरज भासते आणि साहजिकच त्यामुळे भूक लागते. चालण्यामुळे इतरही अनेक फायदे होतात, जसं मेंदूचं कार्य सुधारतं, मधुमेहाचा धोका कमी होतो, हृदयविकाराचा सुद्धा धोका कमी होतो. तर असे अनेक फायदे असल्यामुळे चालणं हे शरीराला अतिशय लाभदायक आहे. तर मंडळी, एवढे फायदे असूनही तुम्ही रोज सकाळी फिरायला जात नसाल तर लवकरात लवकर सुरू करा. फिरायला जाण्यासाठी कुठलाही आर्थिक खर्च होत नाही. फिरायला जाणे हे पूर्णपणे मोफत आहे. झालीच तर शरीरातील अतिरिक्त चरबी खर्च होते, डोक्यावरचा ताण हलका होतो, चांगले चांगले विचार सुचतात जे आपल्याला आयुष्यात नक्कीच उपयोगी ठरतात. म्हणूनच आजपासूनच नियमित चालण्याचा व्यायाम सुरू करा आणि निरोगी आयुष्य जगा. आणि आजच्या व्हिडिओविषयी काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.